काल रात्री महेश यांच्यावरती जो हल्ला झाला त्याच्यानंतर दोघांनाही ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जे आहे त्या ठिकाणी हलवण्यात आलं आणि या ठिकाणी महेश गायकवाडवरती जे आहे सहा तास सर्जरी जी आहे, शस्त्रक्रिया जी आहे ती त्या ठिकाणी चालली. त्याच्यामधले त्याच्यावरती ज्या फायर झालेल्या बुलेट्स त्याची एकूण संख्या सहा, या सहाच्या सहा बुलेट्स ज्या आहेत हे डॉक्टरांनी त्या ठिकाणी काढल्या आणि आत्ता त्याला I C यूमध्ये जे आहे म्हणजे स पहाटे साडेसहा वाजता I C यूमध्ये त्या ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे. पूर्ण ऑब्झर्वेशन खाली आहे आणि त्याची परिस्थिती जी आहे ती आत्ताही त्या ठिकाणी गंभीर आहे. डॉक्टरांचं ऑब्झर्वेशन त्याच्यावरती चालू आहे, त्याच्यावरती उपचार चालू आहे. राहुल पाटील देखील त्याच्यावरती देखील ज्या दोन बुलेट्स फायर झाल्या त्याच्यावर देखील शस्त्रक्रिया झालेली आहे, त्याच्याही बुलेट्स ज्या आहेत त्या काढण्यात आलेल्या आहेत आणि तोही I C यूमध्ये त्या ठिकाणी आहे.
या स्थितीमध्ये अ, खूप राजकीय टीका देखील होते.
आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी दोघांची त्या ठिकाणी चौकशी त्या ठिकाणी केली, डॉक्टरांबरोबर त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्या ठिकाणी दोघंही सुखरूप बाहेर निघतील त्याच्यासाठी जे काय करता येईल त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या डॉक्टरांशी त्यांची चर्चा झालेली आहे.
या सगळ्या स्थितीमध्ये राजकीय टीका मात्र खूप मोठ्या प्रमाणात होतात असं पाहायला मिळतं.
बघा, मला वाटतं आता C C T V footage पण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि पोलीस जे आहेत ते त्याच्यामध्ये पूर्णपणे चौकशी करतायत. सगळ्या गोष्टी ज्या आहेत कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये काय आहे, सत्य काय आहे हे लोकांच्या समोर जे आहे ते आता आलेलं आहे. त्याची अजून चौकशी जी आहे ती पोलास पोलिसांकडून चालू आहे आणि लवकरात लवकर जे आहे जे याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल आहेत त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे ही पोलिसांकडून अपेक्षित आहे.